उन्हाळ्यामध्ये ताक प्यायची काही मजा वेगळीच असते, थंडगार मस्त. आणि त्याच्यासाठी आज आपण छान असा मसाला बनवून ठेवणार आहोत, तेही उन्हाळाभर चालेल असा, अगदी झटपट बनतो आणि रेडीमेडच्या मसाल्यापेक्षाही छान लागतो. एक दोन चमचे मी जिरं घेतलं आहे. जिरं आपलं ॲसिडिटी कमी करतो उन्हाळ्यामध्ये जसं ॲसिडिटी होते. आणि ध धने एक चमचा, धने शरीराला थंडावा देतात. आणि ओवा टाकला आहे एक चमचा धने, एक चमचा ओवा आणि दहा ते बारा काळे मिरे. काळे मिऱ्यांनी तिखट नाही लागणार, मस्त चव येईल आणि ओवाही पचनासाठी खूप चांगला आहे. हे पहा, ह्याला छान भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्यानंतर थोडंसं थंड करून घ्या. आता थंड केल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हे काळं मीठ टाकलं आहे एक चमचा, जलजिरा पावडर अर्धा चमचा असेल तर टाका, नाहीतर आमचूर पावडर टाकलं तरी चालेल. आणि याच्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकलं होतं. हे मसाला छान बारीक वाटून घ्यायचा आणि कुठल्याही काचेच्या भरणीमध्ये जिथं आपला पाण्याचा हात जाणार नाही असं ठेवून द्या. एक महिनाभर छान टिकतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये दही, थंडगार माठातलं पाणी टाकून एक चमचाभर मसाला टाकून छान फिरून घेतला आहे. आपला मसाला नक्की ट्राय करून बघा. Thank you.